दुर्गादेवी इंद्रजी नगराध्यक्ष निवडून आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन शेवटी दौंडचा विकास हा दुर्गादेवी त्यांच्या मार्फत होणारच होता आणि दौंडचा एक पाऊल पुढे पडलेला आहे त्यामुळे खरच खूप छान वाटत आहे आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान आहे शेवटी त्या निवडून आल्याबद्दल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धन्यवाद यांचं सर्वप्रथम मी मनपूर्वक अभिनंदन करते दोनच्या जनतेला बदलाची अपेक्षा होती आणि जनतेने ते दाखवून दिला दुर्गा दिदींची निवड करून दिली जनतेने आणि जनतेला बदल अपेक्षित आहे त्याप्रमाणे सर्व काही होईल आणि तुम्ही सर्वांनी जनतेने साथ दिली दुर्गा दिदींची यासाठी सर्वांचे मनसे आभार ज्याप्रमाणे दुर्गा ताई निवडून आलेले आहेत त्यांचं नावच दुर्गा असल्याप्रमाणे त्या आता, आता त्या निवडून आल्यामुळे आपल्या नारी शक्तीमध्ये एक विजयाचं वातावरण झालेलं आहे आणि सगळ्यांच्या सगळ्यांना एक नारी शक्तीचा विजय असतो आणि आमचा आनंद गगनात मावे ना <laughs> नारी